Hello guys, good morning.
आम्ही आता सकाळी सकाळीच निघालोय बाहेर, आम्हाला काही काम नाही.
काम नाही, नाही कामासाठीच निघालो. पोस्ट ऑफिसमध्ये जायचं, त्या दिवशी जायला उशीर झाला आम्हाला.
हा.
आणि ते आहे 9 ते 11पर्यंत सुरू. तर उशीर होते म्हणून यांना लगेच काढला आल्या आल्या. म्हणलं चला अगोदर ते पैसे काढून आणू. मग
किती आहेत पैसे? 1,500.
माझे नाही, नाही दीड काढून 3, 4, 4.5 त्यांचे 3 महिन्याचे आहेत ना, म्हणजे माझे नाही दीदीचे काढायचे तर माझ्या डायरेक्ट अकाउंटलाच येतात.
त्या दिवशी गेले वापिस आलेत.
तर ते अरे बाबा खूप बेजारी झाली. आम्ही धारे फाट्यापासून तिथपर्यंत चालत गेलो, कारण आम्हाला ना बस स्टॉपच माहीत नव्हता तिथला.
छान.
तर गाईज कालपासून ना बटाट्याच्या निमित्तानं एवढं गोड झाले ना बापरे, काय नाही तर काही येतच राहिले. तर
पाडशील.
काल यांच्या एका मित्राने ते पेढे ठेवून गेले.
तर काही चितळेचे आहेत आणि हे दिले सतीशने, जे की आमच्या लग्नाच्या वेळेस फोटोग्राफर होता आणि माझा मित्र पण आहे तसा.
असंच आमचा अल्बम पण दे एकदा.
हां गाईज, सतीशला एक रिक्वेस्ट आहे, जसे तू कात्रजवरून येऊन डेक्कनला रात्री आतुरतेनं गडबडीनं जसे पेढे आणून दिले माझ्या बड्डेला, तसं एकदा तुला रिक्वेस्ट आहे की एकदा आमचा अल्बम आणून दे लवकरात लवकर, जसं की मला लोकांचं बोलणं ऐकायला लावू नको.
सॉरी पेढे नाही, खरंच माझी पण आहे, खरंच द्या आमचा लवकर अल्बम द्या, कारण एवढे दिवस कोणीच नाही ठेवत बाबा.
काही चितळेचे एकदम छान आहे. ठीक आहे, हा झाला मजाकचा विषय, पण thank you Satish, भेट एकदम छान वाटली. भेट झाली नाही, तू जर फोन करून आला असला तर भेटलो असतो. तर चला आता आम्हाला जायचं पोस्ट ऑफिसमध्ये, जे की दीदीचे लाडक्या बहिणीचे 4,500 रुपये आहेत, ते काढून आणायचे. ठेवून दे. बस ते बसला का बरोबर?
कॉलेज होतं कोणाच तरी.
बघ कोण आहे. जर काय जिथे दीदीच्या अभ्यासिका आहे, राणी बोलवाय गेली तिला वरती, काय ते सायलेंट फोन असतो ना, मॅसेज वगैरे केले तरी तिला ऐकायचं म्हणजे कळत नाही आहे, आणि फोन पण केला तरी सायलेंट असल्यामुळं काहीच कळणार नाही, त्यामुळे तिला जाऊन बोलवावं लागेल.
तर काहीच आता आम्ही लॅबमधून आलो, तर दीदीचं ते कार्ड रूमवरच आहे, त्यावर गेल्यात आणायला. आणि आता खाली बसून चिडले. तो कोणावर माहिती का, कोणावर चिडले? पारव्यावर, पारवीवर, त्या पारवीवर बरोबर पण काय पारवीवर चिडले.
काय
तर ती बिचारी नाही, ती बिचारी इथं बसली होती, तिला ओढून लावलंय. तुम्हाला काय मागू लागली का ती?
लवकर या, नाही आमच्या
बोला, आमचा खूप मोठा पोपट झालाय आज.
दीदीचे पैसे भेटले नाहीत, कारण त्या दिवशी किती दिवस झाले तुम्हाला? 3-4 दिवस झाले. 3 परवाच्या दिवशीच कालच आलो नाही.
2च दिवस झाले. परवाला आलतो, पण आम्ही 11च्या नंतर आलतो, तर त्यामुळं तेव्हा त्यांनी म्हणले 9 ते 11पर्यंतच वेळ आहे. तर मग आज आम्ही 10लाच आलो, तर ते टोकन संपले तिथे आणि टोकनचं आम्हाला माहीत नव्हतं. पहिली वेळेसच माहीत झालं की टोकन घेतल्यावरच नंतरच पैसे मिळतात. तर 46 काहीतरी टोकन होते, तर तेवढ्याच लोकांना भेटणार आहेत. तर आता आम्हाला परवा यावं लागणार. उद्या पण सुट्टी आहे है ना?
जेवढे पैसे तेवढे टोकन वाटा लागले. ते सकाळी 9 वाजता टोकन वाटायला चालू करायला.
उद्या सुट्टी आहे. परवा उद्या धुलीवंदन.
उद्या काची सुट्टी आहे? चला आता परवाच्या दिवशी या मग सकाळी 9 वाजता, 8 वाजता इथं 8 वाजता पोहोचयला पाहिजे.
लवकर येऊन, हो हो, लवकर येऊन हे करतो, टोकन लागतो.
नाही तर मग तुम्हाला गाडी बिडी करून ठेवू का आपल्या घराखाली, म्हणजे पटकन येसाल तुम्ही.
नाही आता टोकन घेऊन नाही येतो लवकर.
चला
चला गाईस, vlog कंटिन्यू करा.
तर गाईज आम्ही आलो आहे पायगोडे बंधूवरती. इकडं दीदी जराशी नाराज आहे, पैसे आले नाही असल्यामुळे. हा हा इकडून जाऊ सर्व्हिस काउंटर. इथं मस्त आलेली. तर काही आलेलं आहे पोहे. काही ज्या दोघांनी घेतलेली इडली सांबार आणि मी घेतलेत पोहे. आणि हे पायगुडे बंधूवरती आलेलो आहे. छान आहे, छान लागाले सांबार वगैरे छान आहे.
हो, पण टाकायचं का आणखी? टाकायचं
काय नको बस दीदी चल.
बाकी ना.
हा बड्डेची पार्टी आहे काय ना. 5 स्टारला जाऊ का?
सांबार आंबटच असते ना? सांबार आंबट. तर गाईस, आता आम्ही आलो आणि येताना घेतला आम्ही अननस आणि यामध्ये पेढे आहेत.
पेढे तर आहेत ते आणि दिलेले.
हां हां, तेच आहे.
गाई, अननस 60 रुपयाला अननस दिले, त्याच्यात किती जरासाच आहे मात्र.
ते छोटं होतं ना, 50ला त्याला म्हणून पाहिजे. तर गाईस, आज पार्टी होती आमच्याला आम्हाला नाश्त्याची. तर आम्ही पायगोडची इडली खाली, खूप मस्त होती आणि पोट पण भरलं, मस्त लागलं, छान. Thank you.
पैसे दे चल.
काय कशाचे पैसे? पार्टी तुमच्याकडून होती, पेमेंट कोणी केले? गाईज, पेमेंट मी केले माहिती का?
उधारीवर नंतर देतो.
हां चालेल.
काळ्या सोमवारी.
कधी?
काळ्या सोमवारी.
म्हणजे काय असते ते?
असते एक सोमवार.
तर चला गाईज, आजचा vlog आपण इथेच एंड करू. तर vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नंतरच्या vlogमध्ये. Bye bye.